बराचसा आम्ही वाचलो, आमचं झालं ॲक्सिडेंट. हे झालं आमचं ॲक्सिडेंट. पूर्ण गाडी पलटी होऊन, जर हे डिवायडर नसतं तर आमची गाडी आज पलटी मारली असती 200%. अरे वाचवलं म्हणजे किती वाचवली गाडी.
हा नसेल तुला पूर्ण धोक्यात, जीवाला धोका झाला.
अरे मी एवढी आतमध्ये दाबली ती किती सुसाट आहे. तो बघला असेल ड्रायव्हर असेल तर.
उधर जाओ.
ही होती वडापाव, आता झाली ती कमी.
आता ज्यांच्या घरात पूजा झालेली तिकडे धुपवारी चालली का?
आपल्याला माहिती आहे आपण कशी आहो ना.
येस.
हा मग बस, बाकीच्या कोणतं लक्ष नाही देवाचा.
बस.
मी तर ठरवलंय असेच कायम राहा आमच्या सोबत.
आता कशी बोलली?
आणि भुलक्कड आहे मी ना.
नक्की राहा.
हे बघा, हे बघा गाईस, हे आम्ही ताजमहल आहे कुतुब मिनारवर गेलो. हे बघा असं. तर सॅमीच्या लग्नाला या तुम्ही सर्व, खूप सर्वांनी यायचं आहे.
सगळ्यांनी या.
आग्राचं आमंत्रण आहे, लवकरात लवकर. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जय श्रीकृष्ण, राधे राधे. तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि मंदिरात आलं सकाळी सकाळी, येतच असतो, जसा वेळ भेटतो मला तसं येत असतो. आणि आज माझ्या कालच्या व्हिडिओला खूप लोकांनी कमेंट्स केले आणि लाईक्स केले, व्ह्यू पण एवढं आलेत ना की मला कमेंट वाचून खूप म्हणजे आपण बोलतो ना एखादा फीडबॅक येतो तर खूप हॅप्पी असो, तसं आलं आहे. आणि आज चाललो आहे आम्ही, फ्रेंड आहे आमचा देवा पाटील, त्याचा लग्न आहे. सो त्याच्या आमंत्रणला चाललो आहे. सो आजचा पूर्ण डे आणि डेली ब्लॉगिंगमध्ये करणार आहे मी. सो आज करणार नव्हतो डेली ब्लॉगिंग, बट आज आमंत्रणला चाललो आहे आपल्या फ्रेंड्स लोकांना सर्वांना द्यायला. सो तिकडे बघूया काय मजा मस्त करत. भाई निघायचं आता आम्हाला 10 वाजता, 10 इथेच वाजलेले आहेत. आता झालं सॅमीला घेऊन मग आम्ही इकडून निघूया. तर चला ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि हो, मी एकच बोलेन की तुम्ही जर माझी व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघतो का मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून मला किती सबस्क्रायबर भेटतात. तुम्ही व्हिडिओज बघतात माझे, मला खूप आवडतं, बट सबस्क्राईब पण करा, जेणेकरून की तुमच्यापर्यंत जे माझे व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोचतील. आणि हो, आणि खास करून तुम्ही कमेंट करत जा, जेणेकरून मला एक आवड होईल की हां, जी लोकं माझे व्हिडिओज बघतात त्यांना आवडतं का नाही आवडत. आणि मला सजेस्ट पण तुम्ही करत जा की तुमच्याकडे काय असे प्लेसेस असतात ना जे मी लोकांपर्यंत दाखवू शकतो किंवा तुमच्यापर्यंत माहिती देऊ शकतो, ते सुद्धा मी सांगा. म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मी तिथपर्यंत जरी इन्फॉर्मेशन व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवता येईल तर मी बनवेन. आणि चला आता आपण जाऊया. जय श्री कृष्ण, राधे राधे. जसं तुम्हाला माहिती आहे, मी चाललेलो होतो सामेला घेऊन पत्रिका वाटायला आणि देवकृपेने आम्ही बराचसा वाचलो. आमचा झाला ॲक्सिडेंट. हे बघा, हे हे बघा, हे झालं आमचं ऍक्सिडेंट.
गाडी पडली ती खाली.
पूर्ण गाडी पलटी होता होता वाचलो आम्ही पूर्ण. आणि इथून एक गाडी रिव्हर्सला आली आहे. या ताईंनी, आता ताईच म्हणावं लागेल ना, पुरुष असता तर बरोबर बोललो असतो. हे बघा, ही ती गाडी होती, ही गाडी रिव्हर्सला आली आहे आणि आमच्या गाडीला ठोकलं त्यांनी, बरोबर. आणि हे पूर्ण मागचं आहे बघा, हे साईडचं.
ही बघ, गाडी आपली इथं होती, तिची गाडी तिकडची आली.
तिथून सुसाट आली रिव्हर्स, तरी आम्ही खूप वाचवली आमची गाडी.
तरी वाचवले गाडीला.
आणि हे बघा इकडून जर हे डिवायडर नसतं तर आमची गाडी आज पलटी मारली असती 200%. हे बघा, बघूया साहेब वगैरे आलेत आणि ताई आहेत, ते ताई बोलतात का चुकी तुमची होती कारण की तुम्ही गाडी रिव्हर्सला नाही घेतली. तर ठीक आहे, आता पोलीस स्टेशनला गेल्यावरच समजेल.
तर बाकीचे कोणाला कानावर असं जायचं ना, ते लोक बी बोलले ते का चुकी कोणाची आहे ते.
हा,
हे बघ, खाली पुढे रोडला टाकला. गाडी आहे का?
पूर्ण घासले गाडी. गाडी अरे वाचवलं म्हणजे किती वाचवली गाडी.
हा नसेल तुला पूर्ण धोक्या, जीवाला धोका झाला असता.
अरे मी एवढी आतमध्ये दाबली ती किती सुसाट आहे. तो बघला असेल ड्रायव्हर असेल तर.
माझे दोन गाड्या पाठीमागे माझी गाडी मी बघतो त्याला इथून.
आणि बोलतो देत नाही. ते जाईल काय तुम्ही पोराला, पुरं पोराला पडेल तिची, पोराला पडेल ते जाईल काय ते.
मी आ मग
ए इकडे बघ, ही काय
नको दाखवू मी.
ही पप्पा की परी.
चला आता क्रेन मागवली आहे आणि बघूया, हे दादा सांगतात ते जर नीट नाही केलं तर गाडी आपली पलटी होईल. बघूया, इथं क्रेन लावतात ते. अशी गाडी बघून आता डेंजर विचार आलेत. बघूया ना, बोलते बरेचसे वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, गाडी कशी काढतात आता आपली.
थांब थांब.
पूर्ण वाट लागली. नहीं, वो पीछे जा रहे हो, उस तरफ जा रहे हैं.
चढ़ा ना उधर यार.
अरे हवे में हम लोग डर लग रहा है. नहीं नहीं नहीं, थोड़ा आगे लो ना तो. नहीं नहीं, थोड़ा आगे लो, अभी मत उतारो.
हे घ्या.
बस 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 बस.
जावा जावा तुम्ही खावा जरा साहेब, जावा, वजन आहे तुमचा.
जा रे तू, जा रे.
थांब.
मागे भरा ना तुम्ही, मागे मागचे मागचे जरा जाऊ ना. मागचं गेट उघडा.
नाही, येते येते गाडी. टायरांचा आवाज बघ कसं आहे चांगला घासा बिसा. हँडब्रेक खेच रे उसका हँडब्रेक. अशी.
हा फटका लागला आपल्याला. या फटक्यातच गाडी गेली खाली.
थोड़ा पीछे लेके आगे घुमा लो ना, थोड़ा सा पीछे लेके इधर टर्न मार लो. इधर जाना है, इधर जाना है, इधर जाना है.
तो मॅकच मॅकच आलाय. दोन शूज, दोन शूज आणले मॅक, दोन शूज का?
माहिती आहे सॅमीची याची परत तो बाजूला
गलत का? अरे पाडशील तिला मेंटल.
त्याला चुकलो आपण, दोन शूज ठेवलेले होते आम्ही. हुशार आहे तुम्ही. काय बोलता, पोरगी ढय पोरगी बघा डोक्यान कशी आहे.
ते मला
कवची झाली,
काय कौची झाली?
कवची दिसते आता तू.
मी आवडूशीच आहे, मी फक्त साडी लावून एकच जाते.
मोठी दिसते काय?
नाही, पण तुला आल्या आल्या मी मम्मीला बोललो की ती कमी दिसते, बोललो का नाही तुम्हाला की कमी दिसते ती?
कमी केली बघ ना तिने.
उलटी आज ट्रेनरने
मारली मारली खलास.
लय घेतला, लय मारली, खरंच मारली. आणि कधीतरी जाते मारायला नाही.
ती बरोबर बघून आली, गाडी आहे, दोन शूज आहेत, म्हणजे बरोबर.
हा. नाही, पण सकाळी मीच बोललो ना.
वडापाव.
कसं खाता हो हिने आणले.
वडापाव कसा? डिझायनरने आणले वडापाव. ही होती वडापाव, आता झाली ती कमी. <laughs> खात नाही का तू?
डायटिंग वर आहे.
नक्की का? इथं पप्पा आहेत, इथं मम्मी. मम्मीने घेतले जोर.
लगे रहो.
<laughs> लगे राव मुन्ना भाय बोलतो, फेमस वडापाव आहे बोलत.
भाजी खा.
ए घे ना.
सदुबाबाचा वडा.
कोणचा?
येऊन दे बाया, पायल येऊन द्या.
नाव दे, नाव दे,
काय करणार तो काय?
नाव घे रॉकी, नाव घे, नाव घे.
ए नाव दे, नाव दे.
<laughs> असं नाव नाही घ्यायला सांगितलंय. ए पायल, आतमध्ये का घेतला तू?
रॉकी तुझ्याचकडे येणार होतं पत्रिका घेऊन.
ते बघ ठेवलेत पत्रिक इथं. हे बघ तिकडे ठेवलेत.
याचा लगीन मॅपचा.
आता तुम्ही तर दिला नाही कोणाला. ए रॉकी,
मॅप तुझा लगीन आहे का नाही सांगता खरं. मग मॅपचं नाव काय खरा खरा बघ त्याच्यावर.
हे बस.
देवानंद. <laughs> मी काय बोलतोय ऐक ना वहिनी, तुम्ही पण पत्रिक दिली नाही, आता आम्ही पत्रिक आणली तुमच्यासाठी, बरोबर आहे नाही का?
हो हो का
हा? काय
जी होती मनात तीच आणली घरान, असा विषय समजला गे.
म्हणजे जोरान नाही झाला लग्न
काय
त्याला अजून काहीच माहित नाही.
करायचं आहे?
तुला काहीच माहित नाही का अजून?
नाही. रवा बनवले आता यांच्या घरात पूजा झालेली, तिकडे धुपवारी चालले का.
<laughs> पूजा याच्या लग्नाची पूजा झाली.
पूजा झाल्या झाल्या इकडे प्रसाद झाले. हे बघ, नवरदेव नवरी नवीन लगीन झाले, नाही प्रसाद दिले का तर यावी आम्हाला सस्त्यान मस्त भागवला. नाही तर याची लग्नात गेलो होतं तर डाल मुंडी मटण मच्छी वगैरे जे भेटलं असता ते भेटलं असता. भले 200 रुपयाचा तर जेवायला गेला असता आमच्या पोटात.
लाल मुंडी आमच्याकडे.
त्याच्या मुला यांनी सस्त्यान मस्त 30 रुपयाचे रव्यान आम्हाला भागवला.
असू दे आता मामीच्या कडची गोर खा. काय रवा काय
मामीस आणि मामूस.
हा
अरे पण तुम्ही अंगठी वाचवली त्याचा कर.
काकण बांधाला
हा इमर्जन्सीला कधी कुठली अडचण आलीस ती तर ती अंगठी सोनार जाऊन ठेवायला भेटलीस ती.
आमची आपण बनवू काय रॉकी?
हाय पायल पाटील.
हा पायल पाटील. अजून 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 हा अजून दाखव.
अजून आहे, बघितलं आहे मगाशी. या बघा.
अभ्यास करतो या पायल पाटील वकीला
मग दाखव. ए दाखवला कोणाला तुम्ही? रॉकीला. रॉकीला दाखवला.
रॉकीने एवढूसा नाव नाही टाकलं, एवढूसा नाही.
आणि तर कोणाला आमंत्रण नाही लग्नाचा. खुश बघ ना, खुश तो आवरा खुश आहे, आवरा खुश आहे.
रॉकी एवढूसा पण नाव नाही.
तर त्यांनी किती पेट्या वाचवल्या असतील? 10 पेट्या, 20 पेट्या, 25 पेट्या वाचवल्या. पण बाईनी 100 रुपयाचा हार घालून बाकी खुश झाला.
असू दे काय,
पायल
ए आणि एकदा पायल, एकदा बोल ब्लॉग मध्ये सॅमीच्या पण की खरोखर तुम्हाला माहित नव्हतं का लग्न करणार आहे?
रॉकी आमचा खुश आहे. काय नव्हता माहिती.
तुम्हाला माहित नव्हता ना?
डायरेक्ट लग्नाला गेला तेव्हा मला कॉल केला का मी लग्न करताय, म्हणून मी रडत होतो सगळी.
समोर विचार समोर.
मी ब्लॉग म्हणजे अशी तोंड का लपवते बरं?
अरे पण मी काय बोलता, तुझा लढाचा कारण म्हणजे सांगू का, तुला साडी घागरा नाही भेटला म्हणून लढलीस तू.
आता घेणार आहे, घेणारच ना
पूजाला
नऊवारी पूजेला बोलते.
हा.
पूजेला
नवरीपेक्षा भारी मी दिसलो पाहिजे.
व्हाईट साडी ना तर व्हाईट नऊवारी.
वाईट नको.
नाही, हिला सफेद साडी आहे तर का केस फुलं सोडायला लागले.
<laughs> मंजलिका.
फिर कालू कुठे फुलं
आणि अशी कुठली तरी गल्ली बघ आणि तिथं सोर.
बांधायला नका तर
सगळे कान टोचल्या बस.
जाऊ दे, कोणी किती पण काय पण बोलू दे, आपल्याला माहितीये आपण कसे आहो ना.
येस बस.
हा मग बस, बाकीच्या कोणचं लक्ष नाही देवाचा, मी तर ठरवलंय.
आता कशी बोललीस?
हा, कोणच्याकडे लक्ष नाही द्यायचा, कोण बोलत असेल
आता विचार करायचा नाही. थांब, आपण काकाला कसं वाटलं तुम्हाला? बरोबर वाटलं ना? मग बरेच दिवस नव्हतो मी आलो.
ना सॅमी सोबतच केलेला टिकटॉकला आणि तेव्हापासूनच माझी सुरुवात झाली.
फायनली. ए हिने माझी पॉडकास्टची वाट लावली, या मुलीने माझ्या पॉडकास्टची वाट लावली. हो, या मुलीने माझ्या. चला मम्मी बाय, बरं वाटला भेटून. चल दृष्टी डिझायनर, आपल्याला मी सांगणार नाही कुठे जायचं, लगेच लोक येतील.
हा.
चला, खूप छान वाटलं तुम्हाला पहिल्यांदा भेटून, तुला पण भेटून खूप छान वाटला, खूप छान बोललास आज, वाचलो
ए आम्ही छानच बोलतो, आम्ही समोर असल्यावर छानच बोलतो ना, फोनवर बी छानच बोलतो आम्ही.
छानच बोलतो.
ना, मागून पण छान बोलतो.
हा
चला चला वहिनी, तुम्ही तर काय पार्टी दिली नाही, पूजा होईल तेव्हा. चल भाऊ, तू ये दिव्याला येशील तेव्हा
पूजेला या हो. तुम्ही पण या 16 तारखेला पूजेला.
नक्की येऊ.
नक्की.
16 तारखेला ना?
होळीचा त्या टायमाला होळीचा पिरियड चालू असेल.
ए मी नाही येणार आहे 16 तारखेला, माझ्या मामाच लगीन,
का?
अरुण मामा,
असं
अरुण मामा.
पूजा राहिली तुझी.
अरुण मामाचा
हा, हा.
नाही तर मी आलो असतो.
नाही, कॅन्सल नाही पूजा विजा.
पूजा पोस्टपॉइंट. चल बाय बाय
जर 15 तारखेला लगीन असेल ना
बाय, भेटू
बाय.
तर 16
खूप
परत, असेच राहा आमच्या सोबत कायम.
तारखेला 100%
नक्की नक्की. आणि थांब जरा एक मिनिट, जरा क्लॅरिटी वाढू दे. बोल परत.
काय असेच कायम राहा आमच्या सोबत.
आणि भुलक्कड आहे, मी कट करत होतो का ह्याला बोलवतो का हल्दी नको बोलू, हल्दी नको बोलू, तरी म्हणतो लग्न आहे, हल्दीला येणार आहे, लग्नाला नाही येणार आहे.
नक्की राहावा.
राहू दे, ते झाला बाय मिस्टेक झाला, फ्लो फ्लो मध्ये निघून गेला.
फ्लो मध्ये निघाला नाही. आणि खरोखर खूप भारी स्वभाव आहे तुझा, मी जसं ऐकलेलं तर तसं नाही आहेस तू, मी तुला काही सांगितलं ना.
Thank you. नशीब कोणला तरी समजला.
चल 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 बाय. चालेल.
ए मला गावात आहे माझं, आम्ही जुना आहोत.
कोल्हा तुम्ही जुना हे पत्रिक दिले,
नाही लग्नाला. आणि ही श्रुतीची छोटी बहीण.
ही डिझायनर श्रुती, हिच्याचकडे सर्व काय गोष्टी भेटतात.
हे हो रे.
हा तुम्हाला होय रामनवमीला मला पाहिजे, लक्षात ठेव आता.
ए पण आमचा फ्री मध्ये होईल वाटतं. नक्की होईल का? ए तुम्ही काय म्हणता, आमचं फ्री मध्ये काम होईल का?
तू देतेस कधीपासून देतस कपडा? मध्ये
फ्री नाही, कपडे नाही होईल का?
होईल ना.
चालेल चला, फ्री मध्ये पण काम झालं. आता पत्रिक देऊ आणि
आणि सर्टिफाईड आहे काही, लक्षात ठेवा बघा इथं. आशू डिझायनर,
आमच्या चीनाला काम आहे.
आशू डिझायनर इथं आहे. आणि इथं हे ट्रॉफ्या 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 ट्रॉफ्या. आणि इथं अरे वा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्ण.
ती पार्टचं छोटू आहे, मी नाही, मी खाली.
नक्की का?
हो, मी खाली.
हे बघा, ही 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 शेती शेती
हा मम्मी बोल.
तर चला आता पत्रिक दिलाय आणि इथून चाललोय आपण आता भाविकाकडे. भाविकाकडून अजून जायचं तुम्हाला समजेलच. अरे पागल, आम्ही मरता मरता वाचलोय आज, ऍक्सिडेंट झालेला आमचा. नक्की चले, बाय बाय.
बाय कर. नाही, मी खालीच येते, चल.
तू येते सोडा. चला पप्पा बाय, काकू बाय बाय. लाजते काय श्रुतीची मम्मी? लाजते लाजते. चला बरे आहेत ना? चला आता निघतोय आम्ही पण भाविकाकडे. तर चला, एवढा फिरता फिरता CNG संपली. दुःख पण खूप आहे आणि इथे जरा एक खुशीचा माहोल आहे. गाडीच्या मागे आमच्या कोणीतरी लिहिलं आहे, "Hi guys, welcome back to my new vlog 7576." काय माहित सॅमीचे कोण फॅन भेटलेले. जसं लोकांच्या घरी कोणतरी वस्तू ठेवून जाते तसं आमच्या इकडे मागे वस्तू लिहून जातात.
त्या दिवशी तर कवरी नावा करलेली.
हा, welcome back to my new vlog. इथे गॅस भरतो CNG. आम्ही पोचलोय आता वाशीमध्ये, जुही गावाला चाललो, जुहू गाव, जुहू. सॅमी, काय आठवण आलं तुला?
जुनी राजांची आठवण.
भैया, मेरा एक फोटो निकाल दो ताजमहल के ऊपर ऐसा.
हा.
थांब, तुला आता कुतुब मिनार येईल गाईस.
30 रुपया दो.
आता कुतुब मिनार येईल, मला फोटो काढ तू. हे असा आता येईल इथं कुतुब मिनार. एक मिनिट बघा गाईस तुम्ही. हाय माय नंबर, कोणीतरी हायचा मेसेज केले. कुठे गेला?
यो रोल.
एक काढ काढ काढ, लवकर काढ. थांब. हे बघा, हे बघा, थांब ना.
ए नको यार, घाण होत आहे.
हे बघा, हे बघा गाईस, हे आम्ही ताजमहल आहे कुतुब मिनारवर गेल्यावर. हे बघा असं.
ए पाणी घे आधी, नंतर बोल.
चला भाविका, welcome, welcome to my home.
तुम्हाला जेवायला सांगतो, तुम्ही ऐका.
नाही, आम्ही जेवणार नाही, आम्ही खूप काही खाल्लेलं आहे.
का?
पोरीनी पाणी आले. पोरी, नाव काय तुझं?
माझं नाव भाविका सुरेश भोळे.
शिक्षण?
शिक्षण माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. मी मस्तपैकी MCOMमध्ये गेली होती, पण परत रिटर्न आली, कारण की मला लेक्चर आवडत नव्हते. आणि मी मेकअपचा कोर्स केलेला आहे. मी तुम्हाला इथे ID mention करेल का मला माहीत नाही, पण मला ID
करेल. जन्मतारीख काय ताई तुमची?
5 डिसेंबर 2002.
तुमची अपेक्षा काय मुलाकडून?
मुलगा एकदम चांगला निर्व्यसनी पाहिजे.
निर्व्यसनी पाहिजे.
<laughs> जाऊन दे, मला जास्त आता सोबते नाही बोलू शकत.
जाऊ दे जाऊ दे, पहिल्यांदा होता बिचारीचा. बघा कोण असेल तर DM करा आमची.
आम्ही शिकतोय, मला मॅथ्स शिकवतोय सध्या, कसं करायचं काय करायचं.
नाही का? हो, कसं बोलायचं, कसं राहायचं, कसं कोणाशी वागायचं.
मस्त आता स्लिम पण झालेली आहे मस्त.
नो, हा बघ, अच्छा प्रमोशन केलं का स्वतःचा, स्लिम झाले, वा.
हा, SFC gym मधून ना.
ठीक आहे. SFC जिमला फॉलो करा आणि लवकर लवकर तुम्ही कुठे असतील तर इकडे आपल्या गावात या. जुही गावामध्ये जिम आहे ना?
बोनकोड्याला.
बोनकोडे का? बोनकोडे गावामध्ये बागे काही लागिला गुलाबाचा.
एकीने मेसेज के गेले बघ, दादा त्या दिवशी तुझा हल्दी लावलं तर भांडण झालं तर त्याला मारायचा का बोलून. <laughs> अरे पोरं बघ कसली आपली डेंजर.
<laughs> डेंजर. चला आता आपण पाणी पिते.
चल भाविका, Bye bye.
बाय बाय. जाम चांगला वाटला भेटून, परत भेटू.
खूप छान, तुला पण भेटून चांगला वाटला.
पण तुम्ही जेवलात नाही म्हणून मी रागवले सॅम्युअल मँगो, जेवलात नाही तुम्ही म्हणून.
का? अरे जेवू ना, कुठे कुठे जेवू रे आपण? समजेच जेवायला थांबवतात.
बाय.
एक दिवशी आपण ना जेवायला निघू डायरेक्ट 2 महिने घरा जेवायचाच नाही.
नाही येताना घरचे डबे बी आणू.
हा डबा बी आणू नाही का,
नाही संपला का डब्या भरून न्यायचा, नाही संपला का डब्या भरून न्यायचा.
हा, चालेल चालेल.
समजा क्या.
4-5 डब्बे, 4-5 डब्बे आणले.
आणि गाईज कोणाला हिच्यासारखा सरपातल व्हायचा असेल, मी हिचा फोटो मला देईल जरा भारीवाला, तिथे टाकतो कुठेतरी कोपऱ्यात, बघा ही अशी सरपातल झाली.
मी कोलबी आणली 8 वर्ष पकडून.
मस्त डाईटवाला प्लॅन सांग जरा, अशी तुझ्यासारखा व्हायला नाही का.
बंगला आलो मी, बंगला. यायला स्टोरेज फुल झालं.
लक्ष्मी लक्ष्मी बद्दल बोलते ना.
काय कुठला पाय
गाईज कसा दिसतोय सांगा तुम्हाला.
हे
ए सॅमी, आपल्याला काही लाज आहे? आपला सकाळी ऍक्सिडेंट झाले ना, आपण फिरताव, आमचा ऍक्सिडेंट झाले सर्वांना त्याच सांगताव
का कसं काय इकडे बसा दोघं पण.
का?
बसतो ते
पाय आमचे.
हा मग आम्ही पुसून आलोय.
नाही, बायला काय त्यांना खाली बायला काय
काय काय पाहिजे तुम्हाला?
हे काय फालतूगिरी आहे?
ऑर्डर नाही. आम्ही का बोललो, अरे बाबा थोडीशी तर वाटायला पाहिजे, थोडीशी काय वाटायला पाहिजे?
काय बोला बसता रे बाबा.
लाज.
काहीच तुम्ही कमेंट करून सांगा, याला थोडीशी वाटायला पाहिजे.
भाऊ
I actually dance class, makeup artist, reels वरून पैसे कमवते ते अलग, युट्यूबला कमवते अलग, ब्लॉग टाकते ते अलग, सॉन्ग शूटला जाते तेव्हा त्यांच्याकडे 30-30 40-40 हजार घेते ते अलग.
1 2 3 4 5 6 7 8.
अरे बाबा काय आहे का नाही?
हे माझी
हे साधं चॉकलेट तर चॉकलेट नाही, वडापाव तर, अरे वडापाव संपला.
यांनी मला आत्ता सांगतात कॉल करून रात्रीचे 10:30 वाजता की बरं आम्ही येतोय.
ऑनलाईन काही येऊ शकते ऑनलाईन.
10:30 वाजता आमचं जेवून बिवून जिरून झोपले आमची लोक.
आवाज नाही, आवाज नाही,
बघितली
बघितली नाही, बघलं तर याला मी
लवकर मी रिक्षाला पण भेटायला जाणार आहे,
हो
आता
जाणार आहे लवकरच, समजेल तुम्हाला, रिक्षाकडे जाणार आहे. आणि welcome, कशी आहेस?
मी मस्त
माझी सिस्टर मस्त दिसते आज घरातला लुक करून, केस पण ऑलवेज भारीच दिसतात. आणि सोनल कुठे गायब आहे काय माहिती, मेकअप आर्टिस्ट घरी आहे बिचारी, तब्येत डाऊन असेल दुसरा किंवा अभ्यास.
सॅमीचं लगीन आहे का
हो यस.
म्हणून एवढं पत्रिका द्यायला आलाय. इकडे इकडे
हा ठीक आहे. बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड
ए जा ना, नको ना. हे हा बघ काय छकुली ना मारील आपल्याला.
बॅकग्राऊंड.
चला गपचूप.
अच्छा इथे रील्स बनवतात का?
हा
हो हो, क्लासचं प्रमोशन. सो काय, सोनल मेकओव्हरचा थर्ड बॅच चालू होणार आहे लवकरच, फोर सॉरी.
Sonal makeover 4
आणि डेट कधी आहे?
15 March.
15 March पासून चालू होणार आहे. बेकरा
Just looking wow, just looking wow.
चला तर सॅमीच्या लग्नाला या तुम्ही सर्व, खूप सर्वांनी यायचं आहे, आग्रहाचं आमंत्रण आहे.
सगळ्यांनी या.
लवकरात लवकर. जेवायला गे ढोर.
मटन, दालमुंडी, चिकन आणि कोलबी.
पाणीपुरी.
पाणीपुरी तिकडे.
लग्नाला आहे ती, आपल्याला हल्दीला यायचं आहे. सुरमई, पापलेट, बोंबील, वाकती नवरी, पट बोले.
कॉपीराइट लागेल, कॉपीराइट लागेल.
कॉपीराईट लागेल, कॉपीराईट लागेल.
ठेवता मी आता. ही बघ, ही इथं होती.
हा हा, ठेव.
ही कोण सटवी कोणी?
सांगते, जाऊ दे, थांब.
मी सॅमीला कॅम्प करायला लावलं.
हिला स्विच ऑफ करता.
<laughs> स्विच ऑफ आलाय. चलो bye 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 bye, भेटूया.
bye, नीट जा, टेक केअर, काळजी घे.
आणि ये हा का 3 तारखेला हल्दीला यायचंय तुला.
हो ना. हो, यांची चाललं.
बाय. सोय ना भाई, सोय केल्या तशी.
Just looking. Bye.
तर गाईज, ॲक्सिडेंट ॲक्च्युली असं झालं की आम्ही चाललेलो उरणला, आम्ही दोघं. सो तुम्ही जर कधी कल्याण फाट्याला येत असाल तर तुम्हाला एक तलोजाला रोड जात असेल आणि एक कल्याण फाट्यावरून म्हाप्याला निघायला असं चढणीवरून रोड आहे. सो ती जास्तच चढण आहे आणि आम्ही सर्व म्हणजे ट्राफिक ऑफिसवर जाण्याची वेळ होती. नॉर्मली गाड्या ट्राफिक नव्हती पण नॉर्मल कॅज्युअली चालत होते आपोआप, मागे पुढे मागे पुढे गाड्या होत्या. सो समोर आम्हाला गाडी दिसली अल्टो, जी बंद पडलेली टेप्यावरती होती आणि अशी स्टँड बायला होती ती, एकदम टेप्यावरच होती. म्हणजे ती जर तिथून हँडब्रेक वगैरे काढला ती कशी पण मागे येऊ शकते. सो सॅमीला मी असं बोललो, गाडी मी चालवतो, मी सॅमीला असं बोललो की सॅमी अरे यार बघ गाडी पुढे जाऊन तिथे बंद पडलेली आहे, I think गाडी बंद पडली किंवा कोणीतरी चढत नसेल म्हणून ती तशी हँडब्रेक खेचून ठेवलेली आहे. आणि आम्ही आपले बघत बघत म्हणजे आम्हाला दिसते गाडी ती आणि आम्ही जातोय आणि आमच्या पुढे पण गाड्या आहेत. सो असं झालं ती गाडी ना अचानक ना तिकडून ना मागे यायला लागली. मी सॅमी बोललो, सॅमी गाडी बघ किती मागे येते आणि खूप फास्टमध्ये येत होती. आणि कसं झालं की सर्व गाड्या लाईन होतं. आपल्याला बघा जेव्हा आपला समोर चालत असतो आणि कुत्रा वगैरे आपल्या अंगावर येतो, आपण कसं कुत्र्याला वाचवतो की अरे कुत्रा कुत्रे अंगावर आणि आपण जसं जसं पळतो कुत्रा आपल्याच अंगावरती येतो. तर तसं ते सर्व गाड्या पण जशी रिव्हर्सला गाडी येत होती ना, तर आमचे पुढचे गाड्या मागच्या गाड्या आम्ही सर्व ते गाडीला बघून म्हणजे लेफ्टला दाबत होतो जेवढं आम्हाला दाबता येईल. पण ती गाडी खूप सरळ आली, एकदम सरळ आली आणि एक्झॅक्ट आम्ही जिथे होतो ना तर आमच्या पॉईंटलाच ती टर्न मारला, म्हणजे ती स्टेअरिंग वळून डायरेक्ट आमच्या गाडीला डिवायडर येत होती. तर मी काय केली, म्हणजे माझी गाडी थोडीशी खाली खाली उतरवली, पुढचा एकदम जागेवरती रेस दिली आणि डायरेक्ट पुढे नेली गाडी.
सो गाडी अशी झाली, गाडी आली ना तर मागच्या जो बोनट होता, मागचा जो ड्रायव्हर सीटच्या मागची सीट असते, चौथा दरवाजा असतो जो, त्याचे टायर जे धफ करून लागले आणि आमची गाडी अशी उडून डायरेक्ट आम्ही म्हणजे ते बाजूला तुम्ही व्लॉगमध्ये बघितलेलं असेल सुरुवातीला की ती अशी अटकली आणि अटकली पण अशी की नशीब तिथे डिवायडर होता. डिवायडर असल्यामुळे गाडी आमची अशी वाकून होती. आणि सॅमी आणि आम्ही एक दोघांना बघतो की म्हणजे आम्ही तोंडातून आमची शिवी निघाली, यार म्हणजे हे काय झालं, चाललेले कुठं आणि हे काय झालं सीन. आणि आम्हाला उशिरा झालेलं होतं आणि सॅमीचा दरवाजा ते सॅमी खोलत नाही. मग मी माझा दरवाजा खोलून जम्प केली आणि सॅमीला बाहेर काढला खेचून. मी बोललो तू बाहेर तिकडून निघता नाही येणार आहे. आणि बाहेर होते तोपर्यंत लोकं आली, आमच्या गाडीला पकडतात एक. पण जय श्री कृष्ण की देवाच्या स्वकृपाने की लोकं आली आणि आम्हाला नंतर आम्ही बघतोय की ती मागे लेडीज आहे आणि आम्ही पहिला मागे पण बघितलं का त्या लेडीजला तरी काय झाला नाही आहे ना जी गाडी चालव, म्हणजे पहिला आम्हाला माहीत पण होतं का लेडीज आहे. आम्ही रागात उतरलो बरं कोण आहे ना आता त्याला, हां कारण की एकदम अरे यार नवीन गाडी आणि असं होतंय. बघतो तर लेडीज होती आणि त्या लेडीजला बोललो अरे यार दीदी ताई तुम ऐसे क्यों गाडी चला रहे हो, तिला बोललो आम्ही. तर ती बोलते की नाही चुकी तुमची, तुम्हाला जर गाडी दिसली तुम्ही साईडला का नाही घेतली, माझी गाडी रिव्हर्स येते तिथं, तुम्ही रिव्हर्सला घेऊन साईडला घ्यायला हवी होती. म्हणजे विचार करा, असे डोक्याची माणसं असतात की गाडी येते, आम्ही जेवढा वाचतो ऑब्व्हियसली ती गाडी आमची येते, आम्ही कसं होणार, आणि वरतून सांगतो की तुमची चुकी, ती आम्हाला ब्लेम करते. आम्हाला राग त्या गोष्टीचा आला की भाई चुकी तुझी आहे, चुकी असताना पण तू आम्हाला ब्लेमिंग करतेस. आणि आम्ही तिला काय बोललो की ठीक आहे, काय खर्च असेल थोडाफार असेल तर ते आम्हाला दे, आम्ही जातो, आम्हाला तुझ्याशी युक्तिवाद काहीच करायचं नाही, आम्हाला तुझ्याशी काही लेनदेन नाही. आणि महिलांशी तर अजिबात मला बोलायला आवडत नाही, कारण की काय माहिती आहे का ही लोकं ऐकत नाही. म्हणजे मी सर्व महिलांबद्दल ना, सर्व स्त्री किंवा गर्ल्सबद्दल बोलत नाही, असे काही असतात ना जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात, तुम्हाला ताई लोकांना पण माहिती आहे, असे काहीतरी लोकं असतात. आणि त्याच्यात काय झालं, ती बोलते की नाही एक काम करो आप पोलीस स्टेशन में चलो. तर आम्ही बोललो देखो अगर पोलीस स्टेशन में जाओगे तो आप पे केस होएगा. तर ती बोलायला लागले नहीं नहीं हाँ चलो मैं देख लूँगी, ऐसा है मेरे हस्बैंड डॉक्टर है, हाँ डॉक्टर आहे असं काहीतरी बोलली. मी बोललो ठीक आहे, हमें क्या हम चलो. आणि आम्ही गेलो डायघर पोलीस स्टेशनला. नंतर म्हणजे क्रेन वगैरे मागवली, क्रेननी काढली, पोलिसांनी आमची खूप हेल्प केली. ते आम्हाला ऑन the spot थांबलेले होते सर्व, त्यांनी आम्हाला म्हणजे कॉपरेटिव्ह केला, पूर्ण कॉपरेट केला. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो डायघर पोलीस स्टेशनला आणि तिथे गेल्यानंतर पोलीस थोडेसे ओळखीचे निघाले. तर ते मी त्यांना पूर्ण सीन सांगितलं की काय झालं कसं झालं. तर ही त्यांना उलटा बोलते की नाही नाही यांची चुकी होती, यांना बघताना. आता पोलीस काय बोलले ठीक आहे जाऊ दे काय झालं. मी बोललो नाही साहेब असं थोडी, पण थोडाफार जे खर्च आहे ते तरी द्या. तर ते बोलते अरे यार तुमच्या गाडीचा इन्शुरन्स आहे, तुमच्या गाडीचा इन्शुरन्स फ्रीमध्ये होऊन जाईल. मी म्हणलं फ्रीमध्ये होईल पण प्रोसेसिंग फी पण लागते ना. क्रेनला आम्ही 1,500 रुपये दिले, आता आमची प्रोसेसिंग फी 2,500 4,000 रुपये नुसतेच आमचे वेस्टेज गेले, टाईम वेस्टेज गेले ते वेगळं आहे. पण पोलिसांनी आम्हाला थोडं समजवलं की तुम्ही जाऊ द्या. मग आम्ही थोडं समजलो, बरं ठीक आहे जाऊ दे. मी पण सॅमीला बोललो की बरं जाऊ दे बरं, आता काय बोलून फायदा नाही आहे. आणि निघालो मग आम्ही तिकडून निघालो पुढे. आणि हे असं सीन होता. पण खरोखर सांगतोय की तुम्हा सर्वांचा प्रेम आहे, माझ्या आईवडिलांचा प्रेम आहे, श्रीकृष्णांचा प्रेम आहे, खूप सपोर्ट असल्यामुळे आम्ही कुठेतरी वाचलो.
नाही तर खरोखर वेगळं काय ते न्यूज वेगळं असतं. कारण की ना लिटरली त्या क्षणाला मी गाडीत होतो ना, जेव्हा ती गाडी आम्हाला ठोकली आणि आम्ही असं पूर्ण हे झालो ना, एक वेगळा वाईब आलेला. पण ते तुम्ही समजू शकता काय होता. थोडंसं घाबरलो पण ठीक आहे. बाहेर आलो, खरोखर सांगतो, त्या लेडीच्या जागी कोण जेंट्स असताना आम्ही नसता विचार केला, डायरेक्ट सुटलो असतो भाई मारायला. आपल्याला ते जमत नाही. नुसतं जर गाडी नाही चालवता तर तुम्ही कशाला चढवता गाडी? काय बोलणार, कॅमेरा ऑन आहे तर काय बोलू शकत नाही जास्त. ठीक आहे. आणि thank you बोलून डायघर पोलीस स्टेशनला की त्यांनी आम्हाला एवढा कॉपरेट केला. आणि ते महिलाला तर सॅल्यूट आहे बाई, सॅल्यूट आहे. चुकी आमची दाखवते, ठोकते पण आम्हाला, रिवर्स पण येते आम्हाला, आम्हाला बोलते तुझी चुकी आहे. सॅल्यूट आहे तुला बाई. ताई तुला काय बोलते, गाली लोटांगण ते करावं लागेल, असू दे चला. आणि असं तर हे होता सीन. आणि रात्री आम्हाला एवढा उशीर झाला का मला सांगता नाही आला स्टोरी, म्हणून आता सांगतोय. आणि thank you so much, तुम्ही लोक असं सपोर्ट करता, एवढा प्रेम देता, thanks. Jai Hind, Jai Maharashtra, Radhe Radhe.